आहे.
होली जली रे सैलानी के होली जली रे अंगना में होली जली रे सैलानी के अंगना में होली जली रे।
इस होली में कट जाते हैं सब शैतानी जाल,
इस होली में कट जाते हैं सब शैतानी जाल, इस होली में कट जाते हैं सब शैतानी जाल। सैलानी की होली जली है उड़े रंग गुलाल, होली जली रे सैलानी के होली जली रे अंगना में होली जली रे सैलानी के अंगना में होली जली रे।
बुलढाणा येथे देशभरातून आलेल्या विविध धर्मपंथांच्या भाविकांच्या उपस्थितीत हजारो नारळांच्या भव्य होळीने सैलानी येथील यात्रा महोत्सवाला दिनांक बारा मार्च पासून सुरुवात करण्यात आली. ना मिले बीमार को शिफा सारे जमाने से, उठाले जरासी खाक इनके आस्ताने से या ओळींवर विश्वास ठेवून होळीला प्रदक्षिणा घालत भाविकांनी बाबा सैलानींच्या दर्गावर माथा टेकविला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सैलानी यात्रेसाठी देशभरातील हजारो भाविक दाखल झाले आहेत. पाच सहा दिवसांपासून भाविक परिसरात राहुट्या उभारून राहत आहेत. यात्रा काळात सात ते आठ दिवस त्यांचा मुक्काम इथे असतो. सैलानी बाबांच्या यात्रेला खऱ्या अर्थाने होळीपासून प्रारंभ होतो. हजारो भाविक सोबत आणलेले नारळ होळीत टाकतात. शिवाय कपडे व इतर वस्तू देखील होळीत दान करतात. यात्रेत येणारा प्रत्येक जण हजरत हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबांच्या दर्ग्यावर दर्शनासाठी जातो. एकोणावीसशे नव्वद पासून होळीच्या दहनाची परंपरा सुरू केल्याचे येथील मुजावरांचं म्हणणं आहे. यात्रेत मनोरुग्णांना घेऊन येण्याची परंपरा आहे. मनोरुग्णांना येथे आणल्यानंतर त्यांची व्याधी बरी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. फिरती चित्रपटगृहे, आकाश पाळणे, छोट्या मोठ्या वस्तू, भांडी, स्टेशनरी आदींची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली आहेत. पहिल्याच दिवशी सुमारे दीड ते दोन लाख भाविकांची हजेरी लावल्याने यात्रा गर्दीने फुलून गेली आहे. यात्रेसाठी पोलीस, महसूल प्रशासन, एसटी महामंडळ ही सुविधा पुरवित आहे. एसटी महामंडळाने यात्रेसाठी राज्यभरातील विविध आगारांमधून जादा बसेसची व्यवस्था केली आहे. तब्बल पंधरा दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची सुरुवात होळीपासून झाली असून सतरा मार्चला पिंपळगाव येथून संदल निघणार आहे. सैलानी दर्गा मुजावर यांच्या घरातून मोठ्या धूमधडाक्यात हा संदल निघून मुख्य दर्गावर चढवला जातो.